पदाधिकारी यांचाही प्रवेश होत आहे. महिला आघाडीच्या किरणजी शर्मा, उबाठा महिला आघाडी उपशहर संघटक यांचा देखील प्रवेश आहे. उत्तमजी आमरोले, प्रकाशजी फुले, कैलासजी का, सोमनाथजी बोंबले, मुकेशजी बावडे, प्रवीणजी कदम, विकेजी पारसवाणी, गणेशजी तावडे, दत्ताजी इंगळे, संतोषजी तमल, निलेशजी जोशी, योगेशजी घुसळे, आताजी खान, आतिशजी त्याचा जिल्हा प्रमुख या नात्याने.
विजुअल्स ले लेना. हाँ, बनाओ बनाओ
चला लवकर.
बनाओ. अरे बनाओ ना तुम, मैं रिकॉर्ड कर रहा हूँ.
सगळ्यांना विनंती, आपण कृपया स्थानापन्न व्हायचंय, प्रवेश करून घ्यायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर उपजिल्हा प्रमुख उबाठाचे सचिनजी झवेरी यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. ज्येष्ठ शिवसैनिक तथा उपजिल्हा प्रमुख सुधीरजी नाईक, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री अक्षयजी शिसोदे हेही संदीपानजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. आणि
थोडा खाली करा.
मी सीएम साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पक्षप्रवेश या ठिकाणी करून घ्यावा. सुशीलजी खेडकर, माजी नगरसेवक यांनी यांचा देखील आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश सोहळा होत आहे. कारखान्याचे चेअरमन अंकुजी रंदे साहेब यांचा देखील.
सुशील किधर?
सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बांधव भगिनी, आज मी सर्वप्रथम किशनचंद तनवाणी, जिल्हा प्रमुख, माजी आमदार, माजी महापौर यांनी शिवसेनेत प्रवेश केला, मी त्यांचं स्वागत करतो Maharashtra.
खरं म्हणजे स्वागत यासाठी, पक्षात प्रवेश केला यासाठी तर आहे, परंतु त्यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांसाठी उबाठाने दिलेली उमेदवारी परत केली आणि स्वाभिमान बाळगला. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये सामील झाली. ही खरं म्हणजे आजकालच्या काळात दुर्मिळ अशी गोष्ट आहे, दुर्मिळ अशा प्रकारचा निर्णय, भूमिका किशनचंद तनवाणी यांनी घेतली. त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देतो की आपण जी भूमिका घेतली ती दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही लोकांनी घेतली होती आणि बाळासाहेबांचे विचार जिथं त्याला तिलांजली मूठ माती देण्याचा प्रयत्न केला, ते सरकारला देखील आम्ही सोडलं, सरकारमधून पायउतार झालो, सत्तेच्या बाहेर पडलो. तिथे बाळासाहेबांच्या विचारांना महत्त्व दिलं जात नव्हतं, त्या उबाठातून बाहेर पडलो आणि आज तुम्ही आमच्यासोबत आलात, ही एक चांगली बाब आहे. आणि म्हणून तुम्ही जो निर्णय घेतला आहे, तुमच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही जे काम करणार, तुम्ही जे काम केलं आहे, पुढे भविष्यात या ठिकाणी आपला अजेंडा विकासाचा, हिंदुत्वाचा, बाळासाहेबांच्या विचारांचा तो जपा प्राणपणाने आपण तो सगळेजण जपतोय आणि तुम्ही देखील जपाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत उपजिल्हा प्रमुख सचिन गुलमंडी, सुधीर गुलमंडी, आदित्य पद्मपुरा, रवींद्र गांगे, उपशहर प्रमुख, जिल्हा समन्वयक, नगरसेवक कैलास कादार, खूप लोक आहेत, सुशील खेडकर आणि अनेक लोक आहेत. त्यांची यादी बघा आता भरपूर मोठी आहे. शंभर लोक, जवळपास एकशे सव्वीस लोक या किशनजींच्या बरोबर आज त्यांनी प्रवेश केला आहे. हे महिलाही आलेल्या आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. आपल्याला लाडकी बहीण वाढवायची आहे, आणि लाडके भाऊही आहेत. मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष शिसोदे पण आले, अंकुश रंधे पण आले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन या ठिकाणी करतो आणि पुढच्या आपल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. किशनचंद तनवाणी.